जय मल्हार. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धनगर वधूवर सूचक ग्रुपवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 21,000 सभासद संख्या असलेला आपला महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप ही महाराष्ट्रातील धनगर समाजाची सर्वात मोठी वधूवर शृंखला आहे. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी व आपल्या सभासदांच्या मागणीस्तव आपण इंस्टाग्रामवरती dhangarbiodata_108k, तसेच यूट्यूबवरती dhangarbiodata_108k, तसेच फेसबुकवरती महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या नावाने आपण प्लॅटफॉर्म सुरू केलेले आहेत. आपण सर्वांनी संबंधित ठिकाणी भेट देऊन या सर्व प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. आज अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो आपल्या सर्व सभासदांना आहे, तसेच महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजामधील त्यांच्या कुटुंबामध्ये मुला मुली लग्नासाठी आहे, त्यांच्यासमोर जो प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे मुला मुलींचा बायोडाटा कसा असावा. या महत्त्वाच्या प्रश्नावर मार्गदर्शन करण्यासाठी मी आपल्यासमोर हा व्हिडिओ बनवित आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपवरून 450पेक्षा जास्त विवाह या ठिकाणी संपन्न झाले. आपण या ग्रुपवरती बायोडाटा टाकण्यासाठी लोकांनी आपल्याला जे बायोडाटे आपण लोक आपल्याला टाकतात ते आपण थेट त्यांच्या पालकांच्या नंबरसह ग्रुपवरती टाकतो. ही आपली स्पेशालिटी आहे. यामध्ये कुठल्या प्रकारचं जास्त प्रमाणात शुल्क घेण्याचं किंवा लोकांना कुठल्याही प्रकारचे नंबर खाडाखोड केलेले बायोडाटे आपण देत नाही. तर त्याचप्रमाणे आपला बायोडाटा अपडेट असावा ही महत्त्वाची संकल्पना आपल्यासमोर आहे. मी आपल्याला त्या बायोडाटा संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे. माझ्यासमोर एक बायोडाटा आहे, तो एका शेतकरी मुलाचा आहे. शेतकरी मुलाचा बायोडाटा टाकताना त्यामध्ये जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण, उंची, रक्तगट याच्यानुसारच आपण एक महत्त्वाचा उल्लेख या शेतकऱ्याच्या बायोडाटामध्ये केलेला आहे. मुलाला कौटुंबिक 8 एकर जमीन कालव्यालगत असल्याने शेती व्यवसाय आहे. त्याच्या शेतातील पिके आपण या ठिकाणी नमूद केलेली आहे. त्याचे शेतातील स्वतःचे जे घराचे काम सुरू आहे ते आपण यामध्ये टाकलेलं आहे. तसेच त्यांचं जे गाव आहे त्या गावामध्ये आपल्या धनगर समाजाचे एक आराध्य दैवत त्या ठिकाणी असल्यामुळं त्या गावाचं वैशिष्ट्य देखील आपण त्या ठिकाणी टाकलेलं आहे. वडिलांकडील आजोबा एका राजकीय पदावरती कार्यरत होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या तालुक्याची विधानसभा निवडणूक या ठिकाणी लढवली होती. तो उल्लेख देखील आपण या बायोडाट्यात केलेला आहे. तसेच आईकडील आजोबा देखील एक प्रतिष्ठित कुटुंबातील असल्याने ते जरी स्वर्गवासी असले त्यांचा आपण नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे. मुलाचे वडील शेती करत आहेत त्याचा उल्लेख केलेला. आई गृहिणी आहे. त्यांचे बंधू एक व्यवसायात आहे. त्यांचे मामा या ठिकाणी सुशिक्षित कुटुंबातील आहे. त्यांच्या बहिणी कुठं कुठं दिलेल्या आहेत तो देखील उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि मामा, काका, आत्या, दाजी, भाऊ या सर्व उल्लेखामुळे हा बायोडाटा संपन्न झालेला आहे. हा बायोडाटा शेतकरी मुलाचा जरी असला तरी त्याला या संपूर्ण माहितीमुळे ज्यांची शेतकरी कुटुंबामध्ये, सधन कुटुंबामध्ये मुलगी देण्याची इच्छा आहे, त्या व्यक्ती ह्या बायोडाट्यावरती संपर्क करणार आहेत आणि हा बायोडाटा निश्चितपणे समोरच्याला आवडेल असा आपण चांगल्या व्यावसायिक कम्प्युटरवाल्याकडून बायोडाटा बनवला पाहिजे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त माहिती नमूद करणे गरजेचे आहे. दुसरा बायोडाटा माझ्यासमोर या ठिकाणी आहे. हा एका पुणे येथे नोकरी करणाऱ्या Bachelor in Computer Application course झालेल्या मुलीचा आहे. तर यामध्ये आपण मागील बायोडाट्याप्रमाणे नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण, उंची, रक्तगट याचा उल्लेख केलेला आहे. आईकडील आजोबा, वडिलांकडील आजोबा यांच्या नाव, गावाचं वर्णन केलेलं आहे. तसेच ही मुलगी बाणेर पुणे येथे ज्या कंपनीमध्ये कार्यरत आहे तेथे ती 3 वर्षापासून कार्यरत आहे. आपण तो देखील उल्लेख या बायोडाटामध्ये केलेला आहे. मुलीला 3 लाख रुपये पॅकेज आहे आणि मुलीचे वडील एका खाजगी कंपनीत पुणे येथे नोकरीला असल्याने त्यांच्या कंपनीचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या बहिणीचं नाव टाकलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पुणे येथील सविस्तर पत्ता, त्यांचं पुणे येथे स्वतःचं घर असल्याने त्यांचा सविस्तर पत्ता आपण या बायोडाटात टाकलेला आहे. तसेच अतिशय महत्त्वाचा उल्लेख म्हणजे त्यांची जी मूळ गाव आहे, प्रत्येकाची आपल्या जन्मभूमीशी, मायभूमीशी एक नाळ जोडलेली असते, त्यांचं मूळ गाव आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. मुलीचे मामा उच्च विद्याभूषित असल्याने त्यांचा आपण मुंबई येथील निवासस्थानाचा पत्ता, त्यांचा मुंबई येथील हुद्दा, मामा, काका, मावशी, मामाचे गाव, आत्या, आत्याचे गाव, मावस आत्या त्यांची एक प्रतिष्ठित कुटुंबात दिलेली असल्याने तिचा देखील उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि मुलीचा बायोडाटा असल्याने इतर नातेवाईकांच्या आडनावासोबत एक महत्त्वाचं त्यांची जी मागणी आहे, पुण्यातील नोकरी असणारे इंजिनियर किंवा डॉक्टर असल्यास प्राधान्य. म्हणजे ज्यावेळेस आपण मुलीचा बायोडाटा टाकतो, आपल्या मुलीचं शिक्षणानुसारच प्रत्येकाला स्थळ पाहिजे असतं असं नाही. लोकांची तडजोड करण्याची, समाजाबरोबर पुढे जाण्याची मानसिकता असते. त्यामुळे त्यांची जी अपेक्षा आहे ती आपण विस्तारित रूपात या ठिकाणी घेतलेली आहे. हे सर्व मी आपल्याला सांगण्याचे एकमेव कारण की बायोडाटा हा आपला आरसा आहे. बायोडाट्यावर असलेल्या माहितीच्या आधारेच आपण लोकांसमोर जाऊन आपली बाजू मांडून त्यामुळेच आपल्याला प्रतिसाद मिळणार आहे. माझ्याकडे एक तिसरा एक प्राध्यापक असलेल्या मुलाचा बायोडाटा आहे. एका कृषी महाविद्यालयात ते प्रोफेसर आहेत. त्यांनी त्यांचं शिक्षण टाकलेलं आहे. त्यांची काही शासकीय पदावर निवड होणे बाकी आहे, ते देखील त्यांनी त्या बायोडाट्यात उल्लेख केलेला आहे. मुलगा असल्यामुळे त्यांनी शेतीचा उल्लेख केलेला आहे. मुलाचं पॅकेज टाकलेलं आहे. आईचे नाव, वडिलांचे नाव, बहीण, भाऊ, मामा, काका, आत्या, मावशी, दाजी, आपण जसं मागं चर्चा केली त्याप्रमाणे त्यांनी टाकलेलं आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे संपर्कासाठीचे जे मोबाईल नंबर जे चालू स्थितीत आहेत, ज्यावरती फोन केल्यानंतर सहज संपर्क होऊ शकतो, ते नंबर टाकणं आवश्यक आहे. अशा पद्धतीचा एक तिसरा बायोडाटा म्हणजे आपण आतापर्यंत बायोडाटे बघत आलेलो आहे. त्यामधला हा तिसरा बायोडाटा आहे आणि चौथा आणि शेवटचा बायोडाटा हा एका तालुका पातळीवर असणाऱ्या प्रोफेसर इंजिनियर मुलीचा आहे. तिचं शिक्षणच घेतलेलं कॉलेज आपण टाकलेलं आहे. का? तर त्या मुलीचं 2-3 टप्प्यामध्ये उच्च असं शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे शिक्षण झालेल्या संस्थेचे नाव टाकलेले आहे, कुठल्या संस्थेत कामाला आहे ते टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांचं पॅकेज आपण या ठिकाणी नमूद केलेलं आहे. वडील सेवानिवृत्त खाजगी कंपनीत आहेत, त्यांचं मूळ गाव वेगळं आहे आणि तालुका पातळीवर ते एका ठिकाणी राहत आहेत, त्यांचा देखील उल्लेख केलेला आहे. आपण मागील 3 बायोडाटात उल्लेख केल्याप्रमाणे भरपूर नातेवाईकांचा उल्लेख, विशेष करून समजा आपले एखादे मावस मामा असतील, ते एखाद्या पंचायत समिती स्तरावर सभापती राहिलेले असतील किंवा एखाद्या प्रतिष्ठित गावचे सरपंच असतील, एखाद्या नगरसेवक राहिले असतील, ते जरी तुमचे दूरचे नातेवाईक असले, कारण प्रतिष्ठित व्यक्तीचा नामोल्लेख केल्यानंतर आपल्याकडे येणाऱ्या फोनचा ओघ वाढतो, त्यामुळे आपण त्यांचा उल्लेख करणं आवश्यक आहे. बायोडाटाच्या बाबतीत सुशिक्षित जरी आपण असाल, आपण उच्च विद्यापीठित असाल, तरी बायोडाटाच्या बाबतीत आपलं सर्व मत बाजूला ठेवून एक नवीन सुरुवात करून आपण बायोडाटा बनवणे आवश्यक आहे. बायोडाटा आपला परफेक्ट असल्यानंतर समोरच्या व्यक्तीला, संबंधित व्यक्तीला चौकशी करण्यासाठी, आपल्या नात्यागोत्यांचा संदर्भ लागण्यासाठी निश्चितपणे फायदा होतो, आपला ऋणानुबंध होतो. हा आमचा अनुभव आहे. आपल्याला ही बायोडाटा संदर्भातील माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे इंस्टाग्रामवरती dhangarbiodata_108k, यूट्यूबवरती dhangarbiodata_108k, तसंच फेसबुकवरती महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या सर्व लिंकला आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. तसेच आपल्या ग्रुपच्या संपर्कासाठी 9421582716 हा व्हॉट्सअप क्रमांक या ठिकाणी उपलब्ध आहे. आपला बायोडाटा या नंबरवरती पाठवा.